चला तर मंडळी, आज आपण बनवणार आहे गावरान पद्धतीने मसालेभात. तर पाहूया या मसालेभात बनवण्यासाठी मी काय काय सामग्री घेतलेली आहे. यामध्ये मी 10 ते 15 कढीपत्त्याची पाने घेतलेली आहे, 10 मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, 10 ते 11 लसणाच्या पाकळ्या बारीक बारीक चिरून घेतलेल्या आहेत. इथे तमालपत्राची 4 ते 5 पानं घेतलेली आहेत, 1 वाटी टोमॅटो घेतलेले आहे, वाटाणे घेतलेले आहे इथे 1 वाटी, इथे बारीक चिरलेला बटाटा घेतलेला आहे 1 वाटी, फ्लॉवर घेतलेली आहे मी मस्त धुवून 1 वाटी, शेंगदाणे घेतलेले आहे इथे आपण मसाले भात बनवण्यासाठी. इथे अर्धा बाउल मी कोलम तांदूळ वापरणार आहे मसाले भात बनवण्यासाठी. जिरी, मोहरी आणि हळद वापरणार आहोत आपण आणि कोथिंबीर वापरणार आहोत आपण हा मसाले भात बनवण्यासाठी. आणि इथे मी 2 टेबलस्पून मीठ घेतलेलं आहे आपल्याला ह्या मसाले भात बनवण्यासाठी. तर चला तर मग करूया स्टार्ट मसाले भात बनवण्यासाठी. हा मसाले भात आपण कुकरमध्ये बनवणार आहे. आता कुकर मी गॅसवर ठेवलेला आहे. कुकर हा आपला गरम झालेला आहे. त्यामध्ये मी 2 पळी तेलाच्या टाकणार आहे. आपल्याला हे तेल तापून द्यायचं आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण हे शेंगदाणे फर्स्ट टाकणार आहोत. आपल्याला हे शेंगदाणे चांगले परतून घ्यायचे आहे. आता आपण ह्या शेंगदाण्यांबरोबर हे काही तमालपत्र टाकत आहोत. तुम्ही पाहू शकता आपले शेंगदाणे गरम तडकायला लागलेले आहेत. आता मी यामध्ये 1 टेबलस्पून जिरी आणि 1 टेबलस्पून मोहरी टाकत आहे. आपल्याला हे मस्त तडकून द्यायचं आहे मसाले. आता यामध्ये मी कढीपत्ता टाकत आहे. आता आपण याच्यामध्ये मिरची टाकून घेत आहोत. आता यामध्ये मी लसूण टाकत आहे. आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आता आपण मिरची जे पाहू शकता चांगली परतून झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करणार आहोत.
आता आपल्याला टोमॅटो चांगले परतून घ्यायचे आहे. आता हे टोमॅटो परतत असताना मी याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहे, त्यामुळे टोमॅटो सॉफ्ट परतून येतील. आता याच्यामध्ये मी मीठ ॲड करत आहे, त्यामुळे मीठ ॲड केल्यामुळे हे टोमॅटो आपले चांगले सॉफ्ट परतून निघतील. आता आपल्याला 2 मिनिटं हे टोमॅटो असेच हाय फ्लेमवर परतून घ्यायचे आहे. तुम्ही आता पाहू शकता आपले टोमॅटो हाफ परतलेले आहेत. आता यामध्ये आपण फ्लावर ॲड करणार आहोत. आता फ्लावरला इथे मी चांगल्या प्रकारे हलवून घेत आहे. आता आपण यामध्ये वाटाणा ॲड करणार आहोत. आपण आता वाटाणा, फ्लावर हे प्रॉपरली मिक्स करून घेत आहोत. आता आपल्याला यामध्ये बटाटे ॲड करायचे आहेत. आता आपण यामध्ये 1 टेबलस्पून हळद ॲड करत आहोत. या सगळ्या भाज्यांना आपण आता मस्तपैकी हलवून घेऊया. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करणार आहोत. याच्यामध्ये मी आता मस्त फ्रेश कोथिंबीर ॲड करत आहे. मी याला प्रॉपरली आता मिक्स करून घेऊया. आता तुम्ही पाहू शकता इथे आपण प्रॉपरली सगळे पदार्थ मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये तांदूळ ॲड करणार आहोत. आता आपल्याला भाताचे तांदूळ प्रॉपरली ह्या सगळ्या भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आता तुम्ही पाहू शकता आपला भात पूर्णपणे भाज्यांमध्ये मिक्स झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहोत. इथे भातावर 2 बोटेवरती आपण पाणी ॲड करणार आहोत. तर याला आपण प्रॉपरली हलवून घेऊ आणि कुकरचं झाकण लावून घेऊ.
आता तुम्ही पाहू शकता आपलं पाणी ॲड करून झालेलं आहे. आता आपण कुकरला झाकण लावून घेऊ आणि मंद आचेवर ह्या कुकरची एक शिट्टी काढून घेऊ. चला तर मग आपण मसाले भाताबरोबर खाण्यासाठी कोशिंबीर बनवणार आहे. त्यासाठी आपण इथे दही घेतलेलं आहे. हे दही आपण फर्स्ट इथे ॲड करणार आहोत. आता ह्या दह्यामध्ये आपण टोमॅटो ॲड करणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता आपले टोमॅटो इथे ॲड झालेले आहेत. त्यामध्ये आता आपण कांदा ॲड करणार आहोत. आता आपला कांदा आणि टोमॅटो प्रॉपरली मिक्स झालेला आहे. याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली मिरची ॲड करत आहोत. आता आपण याच्यामध्ये किसलेले गाजर मी ॲड केलेले आहे आणि आता आपण किसलेली काकडी यामध्ये ॲड करणार आहोत. आता आपले सगळे सामग्री प्रॉपरली मिक्स झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये चिमूटभर मीठ ॲड करत आहोत. आता आपण याच्यामध्ये चिमूटभर साखर ॲड करत आहोत. आता याच कोशिंबिरीची चव इन्हान्स करण्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडासा चाट मसाला ॲड करत आहोत आणि याला आता आपण प्रॉपरली मिक्स करून 5 मिनटं फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. एकीकडे आता आपला मसाले भात पण रेडी झालेला आहे.
अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आपल्या कुकरची वाफ गेलेली आहे. आता आपण कुकर खोलूया. तुम्ही पाहू शकता आपला इथे मसाले भात रेडी झालेला आहे. एकदम मस्त सुगंध येत आहे. तर चला तर मग घेऊया आपण मसाले भात खायला.
तर अशा प्रकारे आपला गावरान मसाले भात रेडी झालेला आहे. त्याबरोबर आपण घरगुती बनवलेले पापड, लोणचं आणि कोशिंबीर घेतलेली आहे. तर चला तर मग या जेवायला.